श्रावण महिना म्हटलं ना की वातावरण इतकं प्रसन्न असतंय आणि विविध पदार्थांची रेलचेल असतेच. तर आता नागपंचमी विशेष दिंड तर केलेच पाहिजे की नाही. Purnache Dind करूयात आणि हे दिंड करताना पुरण अजिबात वाटायची गरज नाही. दिंडाचं आवरण छान पातळ होणार, अलवार होणार, पांढरं शुभ्र होणार, वातड चिवट काळपट होणार नाही. यासाठी खूप साऱ्या टिप्स आहेत. नमस्कार, मी मधुरा, Madhuraas Recipe फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आपलं हे नवं कोरं करकरीत चॅनल हे सबस्क्राईब केलं की नाही, पटकन सबस्क्राईब करा. तर आपलं नवीन कोरं करकरीत मध्यम आकाराचं म्हणजे मीडियम साईजचं स्टेनलेस स्टीलचं चॉपिंग बोर्ड आत्ताच ताजं टवटवीत लॉन्च केलं आहे. दुपारी 1 वाजता Madhuraas Recipe मराठीवर. त्याचबरोबर 5 लकी विनर्स आहेत ना, त्यांची नावं देखील घोषित केली आहेत. बरं, आज उद्या परवा 3 दिवस 10% सवलतीमध्ये तुम्हाला घरपोच मिळणार आहे. यामध्ये शिपिंग कॉस्ट, त्याचबरोबर GST all inclusive आहे. पण एकदम खटाखट आणि चकाचक हे प्रॉडक्ट आहे. न वाटता पुरण करण्याकरता अर्धा कप इथे मी डाळ घेते. पाणी घालून अर्थातच 3-4 वेळा स्वच्छ धुवून घेऊया. त्यावर काही माती कचरा असेल तर तो निघून जातो. आता यामध्ये पुरेसं पाणी घालूयात आणि शक्य असेल तर रात्रभर किंवा किमान 4 ते 5 तास तरी ही डाळ भिजवून घ्यायची. चला, इथे मी डाळ साधारण 5 तास भिजवून घेतली. हे बघा, छान फुलली आहे डाळ, क्या बात आहे. आता या डाळीतलं पाणी पूर्ण काढून घेऊयात, म्हणजे मग पित्त होत नाही. तुम्ही वापरलं तरी काही हरकत नाही. चला, आता ही डाळ कुकरमध्ये घ्यायची. अर्धा कप डाळ आहे तर यामध्ये 1.5 कप पाण्याचा आपण वापर करणार आहोत. चला, आता यामध्ये पाव चमचा हळद घालूयात. हळदीने ना पुरणाला रंग खूप सुरेख येतो म्हणून घालायची आणि जरा चवही छान लागते. झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या. चला, आता कणिक मळूयात. हे दिंड करण्याकरता अगदी अचूक प्रमाण आहे हे. तर 1 कप गव्हाचं पीठ घेऊयात. आपला मधुराज रेसिपीचा मेजरिंग कप आणि स्पूनचा सेट आहे, 8 सेट आहे, 8 पीसेसचा. Madhurasrecipeclub.comवरून खरेदी करू शकता. थोडंसं मीठ घालूयात, मिसळायचं, मध्ये विहीर करायची आणि पाणी घालायचं. पाव कप पाणी आधी घालूयात आणि आधी हाताने मळलं तरी काही हरकत नाही, पण मी सुरुवातीला जरासं चमच्याने मिसळून घेते. हलकंसं एकसंध करायचं आणि आता याचा कणिक मळतो तसं कणिक मळून घ्यायची. हलकीशी घट्ट करायची, खूप सैल नाही करायची. म्हणजे आपण चपातीची कणिक कशी ना हलकी सैल ठेवतो, पण ही दिंडची कणिक हलकी घट्ट ठेवायची का ते सांगते.
चला आता ही कणिक छान तिंबून झाली आहे. हे बघा, हलकंसं घट्ट आहे, अजिबात सैल नाही आहे, पातळ नाही आहे आणि यामध्ये तेलाचा अजिबात वापर नाही आहे. आता यावर असा पाण्याचा थर द्यायचा, म्हणजे ती कणिक कडक नाही होणार. आणि मुरण्यासाठी एक 15 ते 20 मिनिटं ठेवून द्यायची. चला तर मग ही डाळ आहे ना मध्यम आचेवर 4 शिट्ट्या काढून घेतल्या. वाह, बघा मस्त शिजली आहे आणि पाणी पण बऱ्यापैकी यातलं डाळीमध्ये झिरपलं गेलं आहे. काढून दाखवते. वा वा. चला आता या डाळीतलं जास्तीचं पाणी काढायचं. आता हे जे पाणी उरलंय हे कटाची आमटी करताना वापरू शकता किंवा आमटी नसाल करत तर फोडणीच्या वरणात देखील घालू शकता. ज्या कुकरमध्ये डाळ शिजवली ना त्याच कुकरमध्ये काढून घ्यायची. आता ही मॅशर घ्यायचा आणि चांगली घोटून घ्यायची, रवी असेल तरी काही हरकत नाही. सुंदर अशी एकसंध झाली आहे डाळ, गाळून घ्यायची अजिबात गरज नाही आहे. आता गॅस सुरू करूयात आणि यामध्ये अर्धा कप डाळ घेतली तर अर्धा कपच गूळ घालायचा आणि आता हे एकसंध करून घ्यायचं. गुळाला उष्णता लागली की पाणी सुटतं आणि ते डाळीसोबत एकजीव होऊन जातं. हे बघा, गूळ जसजसा उष्णता लागते तशी डाळही सैल व्हायला सुरुवात झाली. आता हे मिश्रण छान असं घट्ट होईस्तोवर एकसारखं मिसळत शिजवून घ्यायचं. 7-8 मिनिटं लागतात, खूप वेळ नाही लागत कारण कमी प्रमाणात आहे. चला एक 5 मिनिटं झाले आणि हे बघा हे पुरण अगदीच पातळ झालंय, एकदम सरसरीत झालंय. आता आणखी एक थोडा वेळ शिजवलं की हे घट्ट व्हायला सुरुवात होईल. चला आता हे बघा ही डाळ छान एकसंध झाली आहे आणि एकत्र मिळून येते. याचा अर्थ आपलं पुरण छान शिजलंय. आणि मी खूप मॅश नाही केली, दिंडला आहे ना थोडं टेक्स्चर छान लागतं पुरणाचं दिंड खाताना, त्यामुळे ओबडधोबड ठेवली. मस्त दिसते, वा वा वा. चला पुरण परफेक्ट शिजलंय, गॅस बंद करायचं आणि आता याला मस्त चव आली पाहिजे की नाही पुरणाला. यामध्ये घालूयात सुंठपूड, गूळ असेल तिथे जायफळ घातलंच गेलं पाहिजे, पाव चमचा जायफळ. नमनाला घडीभर तेल, तसा कुठलाही गोडाचा पदार्थ असला की चिमूटभर मीठ मिसळायचं. फक्कड असं आपलं पुरण तयार आहे. पुरण चवदार झालं ना की दिंडही जबरदस्त लागतं चवीला. चला पुरण इथे तयार आहे आणि कणिकाही छान अर्धा तास आता मुरली आहे.
परफेक्ट. बघा छान मुरली आहे. पाणीच आहे, तेल अजिबात वापरलेलं नाही आहे. तेल वापरलं तर काय होतं, एकतर तेलाचा वास पण येतो त्या दिंडमध्ये आणि ते जे आवरण आहे ते काळं होतं, असं छान पांढरं शुभ्र नाही राहत. सो आता हे एकसारखं करायचं आणि याचे उंडे तयार करूयात एकसारखे. दिंड करण्यासाठी एकसारखे गोळे तयार करायचे. बघा अजिबात चिकटत नाही आहे, एक थेंबही तेल मी वापरलेलं नाही आहे. चला आता दिंड करायला घेऊयात. तर एक उंडा घ्यायचा, लिंबाच्या आकाराचा उंडा घेतलाय, छान असा एकसारखा करून घेतलाय आणि जसं मी सांगितलं मी अजिबात याला तेल लावलेलं नाही आहे. आता हे तांदळाचं पीठ आहे, यामध्ये घोळवून लाटायचं. आता तांदळाचं पीठ का, तांदळाच्या पिठामुळे एकतर सरसर लाटले जातात आणि दुसरी गोष्ट जेव्हा आपण उकडून ते ठेवतो ना तेव्हा ते बराच वेळ असे छान मौसूद राहतात. गव्हाचं पीठ घेतलं तरी काही हरकत नाही. बघा मस्त असे लाटून घ्यायचं. दिसतंय की नाही एकदम पांढरं शुभ्र. जितकं शक्य असेल तितकी ही पातळ पोळी करून घ्यायची. हे बघा छान अशी पातळ लाटून घेतली मी. पातळ आवरणाची दिंड खायला खूप छान वाटते. हे बघा सुरेख अशी अलवार होते मग ही दिंड. चला छान लाटून झाली. आता यामध्ये पुरण भरायचं. पुरणाचे देखील छान उंडे तयार करायचे. तुम्हाला कितपत जाड तुमचं दिंड हवंय त्या हिशोबाने करू शकता. तर याला देताना आहे ना थोडा आयत आकार द्यायचा, म्हणजे ते छान यामध्ये सपादून जातं. मस्त. आता याच्या कडा उचलायच्या, पाकिट तयार करायचं आपल्याला. एक कड दुमडायची, ही दुसरी कड देखील दुमडायची, हा खालची बाजू ही देखील घडी घालून घ्यायची आणि हलकी दाबायची आणि ही बाजू देखील दुमडून घडी घालून घ्यायची. वा क्या बात आहे. बघा काय सुरेख झालंय प्रकरण. मस्त असं पाकिट तयार आहे, दिंड आपलं तयार आहे. मस्त होतं तुम्हाला सांगते. आता याच प्रकारे सगळे दिंड मी तयार करून घेते. दिंड तयार आहेत. आता हे वाफवून घ्यायचे. केळीच्या पानावर ठेवते, एक तर दिसायला छान दिसतं आणि मग ते चिकटतही नाही. आणि ही दुमडलेली बाजू कायम वर ठेवायची, म्हणजे दिंड अलवार वरच्यावर उचलता येतं. आणि दोन दिंडांमध्ये जागा ठेवा, कारण ते फुलतात आणि मग एकमेकांना चिकटू शकतात.
आता हे दिंड वाफवताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाणी छान वाफेवरचं हवं, उकळलेलं हवं. थंड पाण्यात नका ठेवू, म्हणजे पाण्यासोबत ते शिजते असं नको, गरम गरम पाण्यामध्ये ठेवूयात. हे बघा, पाण्याला हलकी वाफ यायला सुरुवात झाली आहे. आता हे दिंड यामध्ये ठेवूयात, झाकण लावायचं आणि एक 10 ते 12 मिनिटं वाफवायचं. खूप जास्त वेळ वाफवू नका. जास्त वेळ वाफवलं तर काय होतं ना, ते दिंड मग थोड्या वेळाने खाताना फार वातूड होऊन जातात. ओव्हरकुक नाही करायचे 15-20 मिनिटं, 10 ते 12, फार फार तर 15 मिनिटं पुरेशी आहेत. बरोबर आहे ना, 12 मिनिटं मध्यम आचेवर वाफवलं आहे. आता गॅस बंद करते. वा, परफेक्ट वाफवले गेलेत, तुम्ही बघू शकाल छान फुललेत हे दिंड. आता हे काढूयात, हलकेसे थंड करायचे. चला आणि आता काढूयात. हे बघा, अजिबात चिकटत नाहीत आणि छान असे पांढरे शुभ्र झालेले आहेत. अजिबात त्याला काळपट वगैरे रंग आलेला नाही. खायचं कसं, असं गरमागरम दिंड घ्यायचं, मधोमध कट करायचं, त्यावर छान साजूक तुपाची धार सोडायची आणि त्याचा आस्वाद घ्यायचा. आहा, क्या बात आहे. रेसिपी नक्की करून बघा आणि पुन्हा भेटूयात. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhurasrecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.